अक्कलकोट नगरीच्या सीमेवर एक विशाल वडाचे झाड होते. त्या झाडाखाली नेहमी ध्यानस्थ बसलेले दिसायचे, ते म्हणजे ब्रह्मांड नायक युगपुरुष सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांचा वेश साधा, गेरू वस्त्र, गळ्यात रुद्राक्षमाळ, हातात योगदंड. चेहऱ्यावर कधी गंभीरता तर कधी बालकासारखा निरागस हसरा भाव. भक्तांचा ओघ. अक्कलकोट नगरीत ज्या दिवसापासून स्वामी समर्थ राहायला लागले त्या दिवसापासून भक्तांचा ओघ लागला. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण राजा, कोण भिकारी, सर्वजण स्वामींच्या चरणी यायचे. कोणी अडचण घेऊन, कोणी रोग घेऊन, तर कोणी शंका घेऊन. पण जो जसा यायचा तसा समाधानी होऊन परत जायचा. एक व्यापाऱ्याची गोष्ट. नगरीत एक व्यापारी होता. त्याच्या घरात मोठे कलह, पैशांची चणचण आणि सतत अपयश. एका दिवशी तो स्वामी समर्थांच्या चरणी आला. हात जोडून रडत म्हणाला, महाराज, माझे सर्व व्यवहार कोसळले आहेत. घरात सुख नाही, पैशाचा पत्ता नाही, मला मार्ग दाखवा. स्वामी त्याच्याकडे बघून मोठ्याने हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, एवढा रडतोस कसला? तुझं कर्म बदलायला आलंय. उद्या सकाळी उठून दक्षिणेकडे चालत जा. तुला जे मिळेल त्यात भाग्य आहे. व्यापाऱ्याने दुसऱ्या दिवशी तसंच केलं. तो चालत गेला आणि एका शेतकऱ्याच्या शेतात त्याला एक पिशवी सापडली. त्या पिशवीत सोन्याच्या नाण्यांचा खजिना होता. व्यापारी धावतच स्वामींकडे आला. महाराज, तुमच्यामुळे माझं आयुष्य बदललं. तुम्ही तर खरे दैवत आहात. स्वामी शांतपणे म्हणाले, हे सगळं आधीच तुझ्या नशिबात होतं. मी फक्त तुला ते उघडं करून दाखवलं. एका भिकाऱ्याची गोष्ट. एक भिकारी स्वामींच्या दर्शनाला आला. अंगावर फाटकी कपडे, पोटात भूक, डोळ्यांत आसवे. तो म्हणाला, महाराज, मला भूक लागली आहे. आयुष्यभर भीक मागून जगावं लागतंय. मला शांती नाही. स्वामी समर्थ त्याला हसून म्हणाले, जा अरे भिकाया, तू आता भिकारी नाहीस. उद्या तुला जेवण कोणत्याही दारावर मिळेल, ते तुला आयुष्यभर पुरेल. खरंच दुसऱ्या दिवशी त्या भिकाऱ्याला एका राजाने ओळखले आणि त्याला आपल्याकडे ठेवून चांगली सेवा दिली. त्याचे आयुष्य बदलले. करुणा आणि कठोरता. स्वामी समर्थ महाराज प्रेमळ होते, पण कधी कठोरही होत असत. काही लोक फक्त स्वामींच्या शक्तींची परीक्षा न्यायला यायचे. अशा लोकांना स्वामी संतापून झापायचे. एकदा एक तरुण स्वामींना म्हणाला, महाराज, तुमच्याकडे खरोखर सिद्धी आहे का? मला दाखवा. स्वामींनी त्याच्याकडे रोखून बघितले आणि म्हणाले, अरे, तुझा श्वास मी आत्ता थांबवू शकतो, पण तू समजेल का? तो तरुण घाबरला. लगेच चरणी पडून माफी मागू लागला. स्वामी शांत झाले आणि त्याला आशीर्वाद दिला. भक्तीचा संदेश.